गुरु माय बाप ईश्वरा समान, गुरु ज्ञानाची विचारांची खाण, गुरु झिजती होऊनी चंदन, अशा समस्त गुरूंना त्रिवार वंदन, अशा समस्त गुरूंना त्रिवार वंदन. आज गुरुपौर्णिमा, यानिमित्त मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करतो. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे, कारण गुरु आपल्या जीवनात ज्ञानाचा अनमोल प्रकाश घेऊन येतात. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडविले, त्या गुरूंप्रती आदर व कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. आई वडील पंख देतात आणि त्या पंखांमध्ये भरारी देण्याचे बळ गुरुजन देतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. गुरु आपल्यासाठी प्रेरक, मार्गदर्शक बनतात. गुरु आपले जीवन घडवतात. गुरूंचे महत्त्व शब्दात व्यक्त करता येणार नाही, इतके महान असते. शेवटी मी एवढेच म्हणेन की गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.